मित्रांनो, काही वेळा काय होतं, आपलं ए टी एम कार्ड हरवतं किंवा जे आपण जे पाकिट वापरतो पैशाचं, त्या पाकिटामध्ये आपण ते ए टी एम कार्ड ठेवतो आणि ते आपलं पाकिट कधी कधी रेल्वेमध्ये किंवा एस टीमध्ये कोण ना कोणतरी ते चोर मारत असतो किंवा तुमचं ए टी एम कार्ड चोरीला जातं. तर ते ए टी एम कार्ड चोरीला गेलं तर ते कसं ब्लॉक करायचं? आता ते ब्लॉक करायला तुम्ही तर बँकेत लगेच जाऊ शकत नाही. तर तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो, त्याआधी ही व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, जर तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्राचं ॲप्लिकेशन वापरत असाल तर ते ओपन करा.
तर मित्रांनो, तुम्हाला maha mobile plus हे ॲप ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यावर तुम्हाला इथे तुमचा एम पिन टाकायचा आहे. एम पिन टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर तुमच्या पुढे काय असा इंटरफेस येईल, त्यातून तुम्हाला डेबिट कार्ड नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. ऑप्शन सिलेक्ट केल्यावर तुमच्या पुढे ए टी एम कार्डची सर्व डिटेल येईल. जर तुम्हाला परमनंट तुमचं डेबिट कार्ड ब्लॉक करायचं असेल तर सिम्पल ह्या ऑप्शनवर क्लिक करा. इथं तुमचा डेबिट कार्डचा नंबर आलेला असेल. इथं खाली सबमिट नावाचं ऑप्शन आहे, इथं क्लिक करा, सबमिट करा, तुमचं A T M card block होईल. त्यानंतर जर तुम्हाला डेबिट कार्डचा पिन चेंज करायचा असेल, सिम्पल या ऑप्शनवर क्लिक करा. इथं तुमचा डेबिट कार्ड सिलेक्ट करा, इथं तुमचा टी पिन टाका आणि त्यानंतर तुम्हाला जो पण पिन टाकायचा आहे तो इथं पिन टाकून तुम्ही तो पिन रिजनरेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर टेम्पररी तुमचं A T M card block करत असेल तर या टेम्पररी ऑप्शनवर क्लिक करा, तुमचा इथे टी पिन टाका. तर मी इथं माझा टी पिन टाकतो.
तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुमचं A T M card block करू शकता. आणि जर तुमचं काम झालं आणि जर तुमचं ए टी एम कार्ड गावलं बाय चान्स तरी इथूनच तुम्ही पुन्हा ते अनब्लॉक करू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.